मस्त आम्ही टेरेसवर आले तरी ऊन नाही आहे ना का?
ऊन नाही तर काय.
मस्त चूल पेटवली, इथं सगळं भाजायला आणलं आता छान.
काढ मिरच्या.
हा मिरच्या काढ की. मस्त लाल झरत मिरची. आता आपल्याला मस्त छान असा मसाला बनवायचा आहे. चला आता तेल टाका का? तापलं का? आधी काय हळकुंड भाजून घेते का?
हम्म.
लोखंडाची कडेच मांडी काळी होली तरी काय नाही का नाही? त्यांना सांग कसा मसाला बनवायचा ते.
काय मसाला अशी हळकुंड तळून घ्यायची.
हम्म. एकदम झणझणीत मसाला आहे आता. हळकुंड छान भाजून घ्यायची अशी चांगली फुगल्यात हा.
हम्म, ती सुट सुट कुठे?
आलं का भाजत छान असं लालसर भाजून घ्यायचे, चांगले फुगतात.
मग काय होतं?
आता मस्त हळकुंड काढून घेते आका. असे भाजलेत, आता काढून घ्यायची. हम्म. आता मस्त खोबरं खोबरं पण तळून घ्यायचं चांगलं.
हम्म.
मस्त खोबरं आता असं लाल भाजून घ्यायचं. आमच्या आकाच्या पद्धतीने मस्त असा मसाला बनवून बघा.
तळून घ्यायचं. आता ते घेतलं तळून हळकुंड, आता खोबरं घेतलं,
हम्म. हम्म.
सगळं धनही भाजून घ्यायचं.
हम्म. मस्त आहे. अर्धा किलो धने घेतले का नाही? आता हे मस्त भाजून घ्यायचं धनं. मस्त धनं भाजून घेऊ आता. खोबरं आणि तीळ टाकल्यात बरं का भाजायला. ते तिळाबरोबर हे खसखस पण भाजून घेऊ आहे का नाही?
हा. टाकते ते एकाकडं
आता मस्त खसखस बी टाकून घेतली.
सगळं.
चांगले भाजतात तीळ आणि खसखस. इकडे मस्त धनं, हळकुंड आणि सुंठ पण भाजून घ्यायची. इथं मस्त खोबरं. आता मस्त आका इथं तीळ आणि खसखस भाजून झाली. चांगलं भाजून घ्यायचं म्हणजे मसाला चांगला बनतो. आमच्या आकाच्या हातचा मस्त असा मसाला.
झालं का भाजून?
बघ आता तू म्हणते कसलं भाजलं बघ तुझ्या मनात.
हम्म चांगलं. हा का भाजलं का?
लाल जरद भाजला आता.
हम्म, चालतंय. आता काढून घेऊ. आता ते मसाला टप टपच म्हणते, पातेलं ठेवलंय आता मिरच्या भाजून घ्यायला. मिरच्या भाजून घ्यायला ठसका.
तेल टाक.
अशा लाल झरत मिरच्या भाजल्यात आहे का ना. <coughs> ठसका उठतोय काका, कशी भाजते आका. हां
हो अशी भाजून घेतली. खोबरं घेतलं तळून, हळकुंड घेतली, सूट घेतली, दण घेतलं, दण भाजून घेतलं, सूट हळकुंड खोबरं तळून घेतलं, तीळ खसखस भाजून घेतली.
भाजून. आणि तर तीळ आणि खसखस पण भाजून घेतलंय. हम्म आता चांगलं कुठाय जायचं हे आता का?
हे का आता ह्याचं मिक्स करायचं आणि कुटाय न्यायचं, फक्त खोबरं बाजूला ठेवायचं, मागणं टाकायचं बारीक झाल्यावर खोबरं.
हां चालतंय. आता डायरेक्ट मसाला दाखव तुम्हाला कुठल्या आहे का नाही.
डायरेक्ट मसाला
हा खाली आलो आहे ना.
वरून आणला भाजून,
हो का, आता टेरेसवरनं मस्त भाजून आणलाय असा मसाला.
भाजून आणला. हे का गरम मसाला हे टाकलाय खालवर केलाय.
एवढा गरम मसाला टाकलाय आणि खाली अशा मिरच्या भाजल्या तर आहे का नाही.
हम्म हम्म आता हे सगळं भाजून कुटून आणायचं आता.
हम्म, इथं मस्त असं खोबरं तळलंय असं, हे तेल लागतं मसाल्यात टाकायला.
ते मिळविताना लागतं.
हा आता आता मस्त आम्ही कुठून आणतो मसाला, मग तुम्हाला दाखवतो कसा झाला ते मसाला.
हा झणझणीत खणखणीत होईल मस्त.
चालतंय. हा डांक्या कुठं आहे आता? डांका बी लांब नाही, जवळच आहे.
कुठणारे दाखवायला पाहिजे ना, कुठणारे दाखवायला पाहिजे. <laughs> लांब जायचं जरूरच नाही. चहा पाणी मस्त बसली तर आमच्या आका छानपैकी.
झालंय, चहा पाणी पेले, बसले, पुन्हा प्यायचं आहे अजून.
हम्म हा, तिथं दोन टाइम चहा असतो आकाचा.
त्याला काय करू?
सकाळी आकाने मस्त अशा मिरच्या छानपैकी भाजून दिल्या आणि इतका छान जर मस मसाला झाला ना आमच्या आकाने, खूप छान बनवलाय.
हम्म.
तर इथं आता मस्त आम्ही कुठून आणलेला आहे बघू शकता इथं.
हम्म.
हे घरगुती एकदम असं काळं तिखट आणि इथं मस्त अशी मिरची पावडर.
चव बघा त्याची खाऊन, मसाला नेऊन बघा, खाऊन बघा.
हम्म आता हम्म आणि
घरगुती कसा असतो आणि बाजारी कसा असतो ती बघा.
हां, घरगुती पद्धतीने असा मसाला छानपैकी बनवला आहे. कुणाला घ्यायचा असला तर आम्हाला ना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला एक नंबर देऊ आम्ही, तेव्हा आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला सगळ्या प्रकारच्या आहेत ना अशा चटण्या पण भेटतील.
मिळते.
शेंगदाणा चटणी, लसूण चटणी, कारळ चटणी, तिळाची चटणी, जवसाची चटणी, सगळ्या प्रकारच्या चटण्या तुम्हाला भेटतील.
कारळ्यात चटणी.
आमच्या आकाचा मसाला कसा वाटला नक्की सांगा. बघू शकता एकदम छान झाले. हा हाताला लावून दाखवू का मसाला?
हे काय
थोडंसं हाताने कर ना,
हे काय
जास्त घे ना.
काय जास्त घेते, आग चालली अंगाची.
हा हो का, बघू शकता इतकं
बघा मसाला नुसता मग मुटकाच होतोय त्याचा ह्या का.
एकच नंबर मसाला झालाय. हा, वरनं काय टाकायचं बरोबर पडत नाही,
काय टाकायचं जरूर आहे.
इतका छान आहे मसाला. कुणाला घ्यायचा असेल तर नक्की आमच्या संग कॉन्टॅक्ट करा. आणि सगळ्या प्रकारच्या चटण्या भेटत्यान आणि नंतर तुम्हाला कुरडया बनवून भेटत्याल, उडदाचे पापड पण भेटत्यान. हो.
सगळं मिळते, उडदाच्या पापड मिळते, कुरडया मिळत्यान, ज्वारीच्या भातवड्या मिळत्यान.
हम्म
बघा, सांगा काय काय घ्यायचंय.
हां, उन्हाळ्यात सगळे तुम्हाला पदार्थ मिळून जातील.
हा
चालते. ज्वारीचे पापड.
हा का मसाला आणलाय कुठून बघा, कसला कुठून आणलाय, कसा बनवलाय घरगुती मसाला.
हम्म
सगळं सामान घालून छान छान केलाय, घेऊन जा आणि स खाऊन बघा कसा लागतोय ती सांगा आम्हाला पुन्हा बनवायला तुम्हाला.
हम्म चालेल, तुम्हाला आम्ही कॉन्टॅक्ट नंबर देतो तेव्हा आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आणि वाळवणीचे तुम्हाला सगळे पदार्थ भेटतील, सांडगे पण भेटतील,
हा, सगळं सांडगं बी मिळत्यान, भातवड्या मिळत्यान, कुरडया मिळत्यान,
उडदाचे पापड पण भेटतील,
चटणी मसाला सगळं मिळतं.
सगळं भेटेल. फक्त आम्हाला कॉन्टॅक्ट नंबर कारण कसा वाटला मस्त चटणी मसाला नक्की सांगा. चालते.